हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि दुपारच्या वाजलेले आहेत दीड. तर इथे सकाळची तर माझी सगळी कामं वगैरे झाली होती, पण आता दुपारच्या टायमामध्ये शिल्लक वेळ होता, तर मी ते त्या वेळेमध्ये शंकरपाळ्या करण्याचं ठरवलं. कारण की घरामध्ये मैदा आणि पिठी साखर वगैरे शिल्लक होतं, काही थोडं थोडं सामान शिल्लक होतं. तर त्यामुळं आता इथे मैदा आणि पिठी साखर होता, त्यामुळं मी ते शंकरपाळ्या करण्याचं ठरवलं. आणि त्यासाठी मी ते चार वाट्या मैदा घेतला आणि त्यामध्ये पाऊण वाटी तूप जे आहे ते कडकडीत गरम केलं होतं आणि ते तूप मैद्यावरती टाकून घेतलं आणि एकदम मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि त्यानंतर इथे एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलं आणि एक वाटी पिठी साखर घेतली, गरम करून थंड केली आणि नंतर त्याच दुधाने मी हे जे मैदा आहे ते व्यवस्थित मळून घेणार आहे. आणि जास्ती म्हणजे सैल पीठ नाही लागत याला, थोडंसं घट्टच पीठ असतं शंकरपाळ्याचं, त्यामुळं एवढं दुधामध्ये हे संपूर्ण जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून निघेल. तर आणि दिवाळीमध्ये मात्र मी जास्ती काही बनवलं नव्हतं, कारण की या यंदाची दिवाळी आहे ती खूप म्हणजे वाईट गेली असंच म्हणता येईल. कारण की आमच्या मम्मीच्या शेजारचा जो मुलगा होता, ज्याच्यासोबत आम्ही लहानाचा मोठा झालो, तो त्याचं आकस्मिक एकदम निधन झालं. आणि त्यामुळं म्हणजे खूप मनामध्ये एक वाईट म्हणजे वेळ होती ती. आणि त्यामुळं म्हणजे दिवाळी वगैरे साजरी करण्याचं काही म्हणजे वाटलंच नाही. त्यामुळं मी काही सहसा काही जास्ती बनवलं नव्हतं, फक्त थोड्याशा करंज्या बनवल्या होत्या आणि थोडंसं चकली आणि चिवडा बनवला होता. बाकी शंकरपाळ्या वगैरे जास्ती काही बनवलं नव्हतं मी, लाडू वगैरे काही बनवलं नव्हतं. त्यामुळे आता इथे शंकरपाळ्या बनवून घेते. आणि भरपूर दिवसापासून विचार करत होते की काहीतरी बनवावं काहीतरी बनवावं, पण काही वेळच भेटत नव्हता. तर आज मात्र वेळ काढला आणि बनवून घेते आज, कारण की जसं जसं दिवस जातील तसं तसं मग मैदा वगैरे पण खराब होईल आणि तेवढं मैदा वगैरे फेकून द्यावा लागेल. त्यामुळं मग हे बनवून घेण्याचा निर्णय घेतला मी. आणि तसं पण आज दोन्ही पण मुलं घरामध्येच होते आणि शनिवार असल्यामुळं आज संध्याकाळी बाजारात पण जायचं होतं. त्यामुळं मग विचार केला की आज काही आराम वगैरे करायचं नाही थोडं पण, ते डायरेक्टली शंकरपाळ्या वगैरे करून मग घरातला स्वयंपाक वगैरे करून बाजारात जायचं. कारण आमच्या इथे संध्याकाळी बाजार असतो शनिवारचा, स्टेशनच्या बाजूलाच खूप मोठा बाजार भरतो, त्यामध्ये सगळ्या वस्तू वगैरे भेटतात. तुम्हाला दाखवलंच होतं मी गेल्या व्हिडिओमध्ये, तर म्हणजे मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं बाजार कसा असतो ते. तर त्या बाजारातच आज आम्हाला जायचं आहे, कारण की आता गावाला जाण्यासाठी खूप कमी दिवस उरलेले आहेत. शक्यतो आम्ही वीस तारखेला संध्याकाळी निघणार आहे गावाला. आणि त्यामुळं मग अनुष्काला आता ते दोन साड्या होत्या, तर ते तिचं म्हणजे कन्फ्यूज आहे ती की कुठली साडी नेमकी घालायची लग्नामध्ये. तर त्यामुळं आता तिचा ब्लाऊज पण शिवायला टाकायचं होतं आणि तिची जी साडी आहे ती फॉल बिडिंगसाठी पण टाकायची होती. त्यासाठी मग आम्ही स्टेशनला असं पण जाणारच होतो आणि ते ब्लाऊज वगैरे टाकल्याच्या नंतर थोडंफार बाजार वगैरे पण करावा म्हणून विचार केला होता. पण ॲक्च्युली आम्हाला घरातून निघायलाच उशीर झाला आणि तिथे आम्ही चालत गेलो, मी आणि वैभव. तसं तर आम्ही रिक्षाने पाच मिनटामध्ये स्टेशनला पोहोचलो असतो, पण मीच विचार केला की असं पण आपण घराच्या बाहेर निघत नाही जास्ती, त्यामुळं हप्त्यातून एकदा तरी कमीत कमी शनिवारच्या बाजारात आपण म्हणजे प्रत्येक आठवड्यात मग आपण चालत जायचं असा मी आणि वैभवने निर्णय घेतला. त्यामुळं आता आम्ही मायलेकरं आम्ही दोघंजणं चालत निघालो स्टेशनला आणि आम्हाला चालत चालत पोहोचायलाच आम्हाला अर्धा तास लागला स्टेशनला पोहोचायला. त्यानंतर मग तिथे लगेच साहेब आले, त्यांची ट्रेन आली आणि ते आले. त्यामुळं आम्हाला तिथे शॉपिंग वगैरे काही करायला भेटली नाही, आम्ही लगेच रिटर्न फिरलो. आणि आता त्यानंतर हा पुढचा दिवस आहे, म्हणजे रविवारचा दिवस आहे आणि सकाळच्या वाजलेल्या आहेत दहा. तर इथे माझी म्हणजे बा बाकीची कामं वगैरे झाली होती, तर फक्त लादी पुसायचं काम बाकी होतं. तर इथे मी सकाळची कामं करत होते तोपर्यंत साहेब जाऊन भाजी वगैरे काही घेऊन आले, बाजार वगैरे करून आले. आणि त्यानंतर इथे मुलांच्या आणि साहेबांच्या गप्पा चालू होत्या, तोपर्यंत मी बाकीची कामं करून घेतली, म्हणजे लादी पुसायचं काम बाकी होतं माझं, तेवढं करून घेतलं. आणि आज काही नॉनव्हेज वगैरे काही आणलं नाही साहेबांनी, कारण ते बोलले की एकदम साधं सिंपल जेवण कर दुपारचं, कारण की त्यांना थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळं फक्त डाळ आणि भात करायला सांगितला होता. तर इथे मी आता डाळ आणि भातासाठी कुकर लावला आणि त्यानंतर जेवढे भांडे वगैरे होते तेवढे मी घासून घेतले. आणि आता ते भांडे घासलेले भांडे धुवून ठेवण्यासाठी ते जाळी मी मागवली होती ऑनलाईन, ती दोन वेळा ती जाळी आली आणि रिटर्न गेली, कारण की काय ॲड्रेस वगैरे काही त्यांना भेटला नाही वाटतं. त्यामुळे ते ऑनलाईन ती एकदम छान अशी जाळी मागवली होती मी, पण ती दोन वेळा पण मागवली पण ती रिटर्नच गेले. तर इथे मी स भांडे वगैरे घासून सगळे किचनवरतीच तोपर्यंत हे करते, कारण की माझ्याकडे जाळी वगैरे नाही ते भांडी धुवून ठेवण्याची. तर आता इथे डाळ आणि भात शिजून झाला होता, फक्त आता डाळीला फोडणी द्यायची बाकी होती आणि तेवढी फोडणी दिली की मग जेवण करणार आणि आराम करणार सगळेजण.
आणि साहेब मात्र बाकी बाहेर जाणार आहेत थोड्या वेळासाठी. आणि आज काही नॉनव्हेज वगैरे काही बनवायचं नव्हतं, त्यामुळं म्हणजे एकदम पटकन सगळं स्वयंपाक वगैरे पण झाला आणि कामं पण सकाळची पटापट झाली. कारण की असं ए एनी टाईम म्हणजे संडेच्या दिवशी अख्खा दिवस कामामध्ये जातो. म्हणजे काही बिर्याणी बनवा, काही भाजी चपाती भाकरी बनवा किंवा नाश्त्याला वेगळं बनवा काहीतरी स्पेशल, त्यासाठी मग पूर्ण दिवस जातो दिव रविवारचा. म्हणजे कमीत कमी तीन तरी वाजतात आम्हाला जेवण वगैरे करायला. पण आज साहेबांना बाहेर जायचं होतं, त्यामुळे एकदम साधा सिंपल लंच केला, डाळ आणि भात. आणि साहेबांनी सांगितलं होतं की हिरव्या मिरच्याची डाळ कर, आणि मुलांना पण जास्तीत जास्त हिरव्या मिरचीचीच डाळ आवडते. ते लाल तिखट वगैरे टाकून डाळ बनवली की ते जास्ती आवडत नाही कोणालाच. पण अशी हिरव्या मिरचीची डाळ वगैरे बनवली तर मुलं पण आवडीनं खातात. त्यामुळं मग मी विचार केला की हिरव्या मिरचीची डाळ, भात आणि पापड वगैरे तळावे. आणि आम्हाला शनिवारची संध्याकाळ आणि रविवारचा पूर्ण दिवस हा खूप चांगला वाटतो मला तरी, कारण की पूर्ण फॅमिली सोबत असते, मग आम्ही सगळेजण सोबतच असतो पूर्ण दिवस. त्यामुळं मग मला शनिवारची संध्याकाळ आणि रविवारचा दिवस, कारण शनिवारच्या संध्याकाळी आम्ही जेवण वगैरे केलं की आम्ही थोडंसं फिरायला वगैरे जातो बाहेर, म्हणजे आईस्क्रीम खायला वगैरे जातो बाहेर आणि थोडंसं म्हणजे फिरून वगैरे होतं. असं एनी टाईम तर आम्ही बाहेर जात नाही संध्याकाळच्या टायमाला, पण फक्त शनिवारच्या टाय शनिवारच्या दिवशीच आम्ही सगळेजण बाहेर निघतो. त्यामुळे शनिवारची संध्याकाळ जास्ती आवडते. आणि म्हणजे कसं शनिवारच्या संध्याकाळी असं एक मनामध्ये हे असतं की बाबा उद्या काही टेन्शन नाही, उद्या काही लवकर उठायची गरज नाही, आरामात संडे आहे आणि आपलाच दिवस आहे. त्यामुळं मग शनिवारच्या संध्याकाळी एकदम रिलॅक्स असतो आम्ही. आणि त्यानंतर रविवारची म्हणजे रविवारचा पूर्ण दिवस म्हणजे सगळे सोबत असतो, इकडे तिकडे हिंडणं फिरणं, त्यामुळं म्हणजे रविवारचा दिवस पण चांगला वाटतो. पण रविवारची संध्याकाळ रात्र म्हणली तर मग ते एकदम हे वाटतं, कारण की दुसऱ्या दिवशी लगेच कामावरती जावं लागतं साहेबांना आणि आणि मुलं पण त्यांच्या त्यांच्या शाळेला वगैरे निघून जातात. त्यामुळं घरामध्ये एकटी राहते, त्यामुळं मला बोर होतं, सोमवार वगैरे बोर होतं. त्यामुळं थोडंसं शनिवार आला की एकदम चांगलं वाटतं आणि रविवारचा अख्खा दिवस कधी निघून जातो हे पण कळत नाही. आणि आता इथे मी फोडणी दिलेली आहे डाळीला. तर कोथिंबीर जी आहे ती मी एका लॉकच्या डब्यामध्ये भरून ठेवते, हे तुम्हाला दिसलंच असेल. आता एक छोटासा लॉकचा डबा आहे तो, त्याच्यामध्ये कोथिंबीर धुवून सुकवून एकदम सुकल्याच्या नंतर हे लॉकच्या डब्यामध्ये मी कोथिंबीर ठेवते आणि मग तो डबा मी फ्रीजमध्ये ठेवते. त्यामुळे म्हणजे कोथिंबीर कमीत कमी चार दिवस तरी एकदम चांगली राहते. आणि आमच्या इथे सहसा इथे आजूबाजूला जास्ती दुकान नाहीत, कमी दुकानं आहेत. त्यामुळं म्हणजे अशा वस्तू ज्या आहेत त्या अशा थोड्याशा आयडिया करूनच ठेवाव्या लागतात, कारण की कधी गरज पडली तर मग असं कोथिंबीर वगैरे सहसा आमच्या इथे जवळपास भेटत नाही. तर त्यामुळे साहेब एकदाच आणतात स्टेशनवरून, म्हणजे एखादी कोथिंबीरची पेंडी वगैरे घेऊन येतात आणि त्यानंतर मग ती सगळं निवडून वगैरे सगळे भाज्या वगैरे पण अशा स्टोअर करून ठेवते मी, ज्यामुळे व्यवस्थित राहतात भाज्या पण. तर आता इथे फोडणी वगैरे देऊन झाल्याच्यानंतर मग मी विचार केला की थोडेसे पापड पण तळावे, कारण की डाळ भात आणि पापड वगैरे थोडंसं खायला आवडेल. आणि काकडी पण होती सोबत, साहेबांनी काकडी पण घेऊन आले होते. म्हणजे आजच्या लंचमध्ये हिरव्या मिरचीची डाळ, भात, पापड, लोणचं आणि काकडी एवढंच फक्त बनवलं होतं. आणि ही जी छोटीशी कढई आहे ना, ती फक्त मी असं काहीतरी पापड वगैरे तळण्यासाठी ठेवली होती. म्हणजे पापड तळण्यासाठी किंवा काही भजी वगैरे थोडेफार करायचे असतील तर ते या कढईमध्ये बनवता येतात. बाकी भाजी वगैरे बनवण्या म्हणजे तेवढी तरी काही ती मोठी कढई नव्हती, तर ती स्पेशल म्हणजे काहीतरी असं तळण्यासाठीच ठेवलेली असते. आणि मी इथे स्वयंपाक बनवत होते तोपर्यंत साहेबांनी बोलत बोलत म्हणजे अर्ध्या घेवड्याच्या शेंगा निवडलेल्या होत्या. आणि तसं तर साहेब माझी थोडीफार मदत करतातच, म्हणजे क कधी जेव्हा ते रविवारी वगैरे घरी असले की असं बोलत बोलत काहीतरी एखादं काम करून ते मदत करतात माझी. आणि असं एनी टाईम असं नॉनव्हेज वगैरे ते बनवायचं असलं तर ते आवडीने बनवतात मुलांसाठी. एवढं मात्र साहेब भरपूर मदत करतात मला. आणि आता इथे म्हणजे माझं अर्धं काम तर त्यांनी केलं होतं. हे शेंगा ज्या आहेत त्या अर्ध्या निवडून काढल्या होत्या, बाकी पालक आणि शेपू हे निवडायचं बाकी होतं. तर तोपर्यंत मी म्हणजे स्वयंपाक खाली घेतला होता जेवण्यासाठी. तर साहेब बोलले की अगोदर आपण हे सगळं भाजी वगैरे निवडून हे बाजूला काढू पसारा आणि नंतर आपण जेवण करूया. त्यामुळं मग आता आम्ही दोघंजणं इथे बसलो होतो बोलत बोलत, म्हणजे भाजी पटापट निवडून पण काढली आणि त्यानंतर मग आम्ही दुपारचा लंच वगैरे केला. आणि गप्पा मारत मारत म्हणजे रविवारचा दिवस कधी संपून जातो ते पण कळत नाही. आणि सुट्टीचाही दिवस असला तरी पण साहेब म्हणजे सहसा आपल्या फॅमिलीमध्येच पूर्ण वेळ घालवतात. म्हणजे बाहेर स्वतःसाठी वगैरे किंवा असं काही बाहेर वगैरे वेळ घालवत नाहीत, ते कुठं जातच नाहीत, फक्त आपल्या फॅमिलीमध्येच असतात. ही गोष्ट एक त्यांची एकदम पॉझिटिव्ह आहे. तर आता इथे वैभव चालला होता बाहेर, तर त्याला काहीतरी खाऊ आणायचा होता, तर तो चालला होता बाहेर आणि मोबाईल घेऊन चालला होता. पण त्याला मी सांगितलं की मोबाईल ठेव बाबा, मला रेकॉर्डिंग वगैरे करू दे, कारण की एकच मोबाईल आहे माझ्यामध्ये आणि वैभवमध्ये एकच मोबाईल आहे. त्यामुळे तो कधी कधी घरी वगैरे असला तर तो मोबाईल घेऊन जायला म्हणजे विचार करतो बाहेर वगैरे जाण्यासाठी. त्यामुळं मग माझं व्हिडिओ वगैरे बनवणं हे राहून जातं. तर इथे मी सांगितलं की बाबा माझा मोबाईल ठेव आणि पप्पाचा मोबाईल घेऊन जा, तर तो पप्पाचा मोबाईल घेऊन गेला होता. आणि तोपर्यंत मग आम्ही इथे टी व्ही बघत बघत गप्पा मारत मारत भाज्या निवडायला आमचं चालूच होतं. आणि त्यानंतर भाजी वगैरे निवडून झाली आणि आम्ही लंच पण करून घेतला. त्यानंतर साहेब गेले झोपायला, म्हणजे थोड्या वेळ तरी आराम करतील. आणि त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशीपासून तर एक हप्ताभर तर त्यांना आराम नसतं, त्यामुळं ते थोड्या वेळासाठी झोपतात दुपारच्या टायमाला. आणि आता ही आहे संध्याकाळची वेळ, संध्याकाळच्या साडेसात वाजलेले आहेत. तर इथे मी चपात्यासाठी वगैरे पीठ मळलं होतं. तर अनुष्का बोलली की मम्मी दे मी चपात्या बनवते आणि मला आजीने जसे चपात्या शिकवल्यात तशा मी बनवते. तर इथे ती चपात्या बनवायला घेत होती, तर तिला शेकायला म्हणजे पटापट एकदम म्हणजे लाटून शेकायला वगैरे जमत नव्हतं, तर त्यामुळं थोडीफार चपाती करपली होती. तर ती लगेच बोलली बापरे चपाती करपली मम्मी. तर मी म्हणले असू दे, असं शिकताना थोडंफार होतच असतं. तर इथे माझा बघा चहा कुठल्याही टायमाला माझा चहा असतोच असतो, म्हणजे कधी मन केलं की लगेच थोडंफार चहा बनवून पिला तर मग <laughs> एकदम चांगलं वाटतं मला. काय माहिती मला चहाची सवय लागली. तर इथे अनुष्का चपात्या वगैरे लाटत होती तोपर्यंत एक किडा आला होता बाल्कनीतून. तर ती घाबरून पळाली ही अनुष्का ते किड्याला घाबरून. तर छोटासा किडा होता, एवढा काही मोठा नव्हता, म्हणजे माशी होती कसली तरी. तर ती माशी मी झाडून वगैरे हाकलून दिली. आणि त्यानंतर मग पुन्हा अनुष्काने म्हणजे काचा वगैरे बंद करून पुन्हा मग चपात्या करायला चालू केल्या. तर इथे अनुष्काच्या चपात्या चालू होत्या तोपर्यंत मी इथे शेपूची भाजी बनवून घेते आणि डाळ भात आणि चपात्या आणि शेपूची भाजी हे असणार आहे डिनर आमचं. तर आता म्हणजे रविवारचा दिवस हा निघून तर गेला, तर आता रविवारची संध्याकाळ मात्र एकदम म्हणजे नावडीची असते, कारण की उद्याच्या म्हणजे दुसऱ्या दिवशी तर पुन्हा तेच रुटीन चालू होतं हप्ताभर. पुन्हा मग साहेब कामाला जाणार, मुलं शाळेमध्ये जाणार आणि त्यामुळं म्हणजे ते रविवारची संध्याकाळ रात्र हे बोर होते एकदम, चांगलं नाही वाटत. आणि इथे माझं लायटर बंद पडलं होतं, कारण की काय माहिती आता हे थोडंसं पाण्यात भिजलं होतं वाटतं, त्यामुळं ते लायटर चालत नव्हतं. तर मी ते साहेबांना सांगितलं की लायटर बंद पडलं आहे, तर माचीस वगैरे आणून ठेवा, कारण की पहाटेच्या टायमाला स्वयंपाक बनवायला जर जायचं म्हणलं आणि लायटर जर नाही चाललं तर मग मुश्किल होईल. आणि मग माचीस पण घेऊन आलो, पण त्यानंतर मी थोड्या वेळ असं लायटर उभं असं ठेवलं, भिंतीला लावून असं उभं ठेवलं होतं. तर त्यानंतर ते लायटर आपोआप म्हणजे व्यवस्थित झालं, व्यवस्थित चालायला सुरुवात झाली. तर आता इथे आमचा डिनर वगैरे पण तयार झालेला आहे. तरी या तुम्ही पण डिनर करायला, म्हणजे शेपूची भाजी, चपाती, डाळ भात. तर आजचा पूर्ण म्हणजे संडे जो होता तो आमचा व्हेज म्हणजे व्हेज भाजीनेच झाला. नॉनव्हेज वगैरे काही आम्ही बनवलं नाही दिवसभरात. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.